Shadow Breakers.
Shadow, shadow.
नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करत आहे. आज आहे आपल्या कोल्हापूरच्या राजाचा आगमन सोहळा, तर आपण तिकडं चाललो आहे. आज फ्रेंडशिप डे पण आहे, पण सगळे फ्रेंडशिप डे सोडून फक्त गणपतीच्या आगमनासाठी इकडे पोचलेले आहेत. तर तावडे हॉटेलवरती एवढी गर्दी दिसते, बघा तुम्ही केवढी गर्दी दिसते. पूर्ण तावडे हॉटेल जाम आहे, गाडी आत येऊ शकत नाही किंवा बाहेर जाऊ शकत नाही. पूर्ण रस्ता बंद केलेला आहे. पब्लिक ढिगाण आले, ढिगाणं पूर्ण कोल्हापूर जाऊन आले. आणि वरती आकाशात कमीत कमी 7 ते 8 ड्रोन उडाले आहेत, ते पण बघा, हे बघा, असे टोटल 7 ते 8 ड्रोन आहेत टोटल वरती. आणि हे गर्दीमध्ये आहे. आणि हे मध्येच हलगे वादक असं जल्लोष करतायत आणि सगळं पब्लिकांचं लक्ष त्यांच्याकडे लागून राहिले. कुठं जागा मिळेल, कोण झाडावरती चढले, कोण टेम्पोवरती, कोण पोलवरती, हे असंच चालू आहे. हे बघा, हे आता इथं ढोल ताशा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे सगळं पब्लिकचं लक्ष आता गणपती येतोय याच्याकडे लागून राहिले. पण गणपती अजून आलेला नाही आहे. आणि मी बघतोय असा पूर्ण गर्दीत उभारलो आहे, थोडी पण जागा भेटत नाही आहे आणि त्यामधूनच मी व्हिडिओ करून तुम्हाला दाखवतोय. तर बघा पब्लिक कसं नाचतंय, जल्लोष करते, पूर्ण एन्जॉय करायला लागले. आणि एक जण तर टेम्पोवरती बसून असं वेळ बघायला आहे, कोण टेरेसवरती गेलेला आहे. पोलिसांनी 2-3 वेळा काट्यामारून त्यांना उतरलं, तरी पण नाद शेवटी गणपती बघण्यासाठी जल्लोष. आणि हे कोल्हापूरचा राजाचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला येणारा गणपती म्हणजे हा कोल्हापूरचा राजा. हा मुंबईवरून येतो, मुंबईवरून हा कोल्हापूरला येतो आणि कोल्हापूरमध्ये गणपती यायच्या आधी 1 महिन्याआधीच ह्याचं आगमन होतं आणि पूर्ण जल्लोषमय वातावरणात डीजेमध्ये उत्साह होतो. तर बघू शकता इथं तावडे हॉटेलच्या बरोबर बाजूने गणपती येतोय. मी झाडावरती लोंबकाळून व्हिडिओ करतोय. तर बघा, मी पूर्ण झूम केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ जरा करतोय. आणि बाकीच्यांचं बघू शकता तुम्ही, सगळ्यांनी मोबाईल चालू करून व्हिडिओ करतात, फक्त त्याचा एक क्षण पाहण्यासाठी, त्याचा एक क्षण आपल्या मोबाईलमध्ये घेण्यासाठी. बघू शकता किती गर्दी आहे. आणि या झाडाच्या ह्याच्यामध्ये फांदीवरती बसून मी व्हिडिओ करालोय, तुम्हाला पटणार नाही, तर हे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मी झाडावरती चढलोय आणि फांदीवरती चढून तुम्हाला व्हिडिओ करून दाखवतोय. मी सध्या तावडे हॉटेलवरती आहे, वरती पण ट्रॅफिक जाम आहे आणि खाली फुल रोडच बंद केला आहे. तर हा गणपती पुढे पुढे येतोय. तर बघू शकताय, लांबून होत नाही, पण मी जवळून व्हिडिओ केलेला आहे, तो पण दाखवतो तुम्हाला. गणपतीवरती जे एक प्लास्टिकचं पेपर होतं ते पूर्ण काढून गणपती दर्शनासाठी पूर्ण ओपन केलं आहे आणि सगळेजण जल्लोष करतायत. आणि गणपतीसाठी इकडे DJ, फुल डबाक आणि नाशिक ढोल तसेच बँजो असे यांचे सगळे आहेत पूर्ण कोल्हापूरसाठी मनोरंजनासाठी आणि ह्या राजाच्या स्वागतासाठी. तर बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे आणि काय आहे. या अडचणीतून व्हिडिओ करतोय मी, पण पर्याय नाही, शेवटी आपल्याला जागा भेटत नाही म्हटल्यानंतर. तर बघा तुम्ही पब्लिक एक साईडला कसं दिसतंय आणि एक साईडला गणपतीचं पूर्ण पहिलं दर्शन कोल्हापूरमधून, पूर्ण महाराष्ट्रातला पहिला गणपती जो वाजत गाजत येतोय मुंबईवरून कोल्हापूरला. लालबागचा राजा सेम हा कोल्हापूरमधील रंकाळवेशीतील गणपती आहे. हे पब्लिक बघू शकताय. तावडे हॉटेलची कमान आहे. आता जरा पाठीमागं आलो मी गर्दीमधून, कारण की एवढी गर्दी आहे की मोबाईल सुद्धा व्हिडिओ करता येईना, एवढी गर्दी होते. तर असं लांबून मी तुम्हाला दाखवतोय. आणि हे बघू शकता तुम्ही व्हिडिओ बाजूला की मी छोट्या ह्याच्यामधून तुम्हाला दाखवतोय. तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी की किती जल्लोष झाला आहे आणि ट्रॅफिक फुल जाम होतं. तर बघा गणपतीच्या बाजूला किती गर्दी आहे रोडवरती. हे बघा दर्शन. पूर्ण कोल्हापूर हे आता सध्या तावडे हॉटेलवरती आहे. पूर्णच्या पूर्ण जेवढे पब्लिक आहे, friendship day party enjoy enjoy सगळे सोडून फक्त ह्या राजाच्या स्वागतासाठी इकडे आलेले आहेत आणि त्याच्या एक दर्शनासाठी इकडे आलेले आहेत. बघा तुम्ही केवढी गर्दी आहे. पूर्ण पब्लिक येतंय जाते, पूर्ण दोन्ही साईडचा रोड बंद आहे. आणि पूर्ण तुम्ही कोल्हापूरमधून बाहेर जात असाल तुम्हाला उजगाव मार्गे बाहेर जावं लागेल, कोल्हापूरमधून तुम्ही जाऊ शकत नाही. जल्लोष बघा. तर कोल्हापूरच्या राजाचं पहिलं दर्शन तुम्हाला भेटलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
Shadow Breakers. Shadow. Shadow.